नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. सूत्रानुसार EPS pension fund अंतर्गत मासिक पेन्शनचे सूत्र बदलण्याचा प्रस्ताव आहे. मागील 60 वर्षाचे सरासरी वेतनऐवजी पेन्शन पात्र सेवेदरम्यान काढलेल्या सरासरी पेन्शनपात्र वेतनाचा समावेश करण्याची योजना आहे. EPFO पेन्शनपात्र पगारात महिने मात्र केवळ प्रस्तावाच्या टप्प्यावर असून त्यावर अद्याप कोणताही अंतिम निर्णय झालेला नसल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. सूत्रानुसार EPS pension fund अंतर्गत मासिक पेन्शनचे सूत्र बदलण्याचा प्रस्ताव आहे. मागील 60 वर्षाच्या सरासरी वेतनाऐवजी पेन्शन पात्र सेवेदरम्यान काढलेल्या सरासरी पेन्शनपात्र वेतनाचा समावेश करण्याची योजना आहे. EPFO पेन्शनपात्र पगारात महिना मात्र केवळ प्रस्तावाच्या टप्प्यावर असून त्यावर अद्याप कोणतेही अंतिम निर्णय झालेला नसल्याचे सूत्रांनी स्पष्ट केले. जर EPF pension formula बदलला तर निश्चित सर्वांची मासिक पेन्शन करेल, ज्याची सध्या फॉर्म्युलापेक्षा कमी जास्त पेन्शन पर्याय निवडला आहे. दुसरीकडे कर्मचारी पेन्शन योजनेत जेव्हा संपूर्ण पेन्शन पात्र नोकरी दरम्यान सरासरी पगार घेतला जातो, तेव्हा पेन्शन निराधार असेल, कारण सुरुवातीच्या दिवसात पगार, मूळ वेतन आणि महागाई भत्ता DA कमी असतो. नोकरीचे EPFOचे उच्च कर्मचारी पेन्शन योजना निवडण्याची अंतिम तारीख वाढलेली आहे. EPS pension November 2022मध्ये सर्वोच्च न्यायालयाने सरकारला EPFO सदस्यांचे उच्च पेन्शन निवडण्यासाठी 4 महिन्यांची मुदत देण्यास सांगितली. EPFO ने गिराईकांच्या उच्च EPS pension निवडण्यासाठी कंपन्या संयुक्त पर्यायी फॉर्म भरण्याची ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. EPS pension यापूर्वी यासाठी 3 महिने 2023 ही अंतिम मुदत होती. सध्या EPFO सदस्यांनी पेन्शन दरम्यान 15,000 रुपयांची निश्चित EPS pension formula मर्यादा योगदान देतात, तर त्यांच्या वास्तविक पगार यापेक्षा कितीही जास्त आहे. कर्मचारी पेन्शन योजनेत अधिक पेन्शन पर्याय असल्याने त्यांना अधिक मासिक पेन्शन मिळू शकते. EPFOच्या EPFO सामाजिक सुरक्षा योजनेमध्ये ग्राहकाचे योगदान 12% आहे.